हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 28वा श्लोक वाचायला आपण सुरुवात करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर भगवान श्रीकृष्ण या 28व्या श्लोकामध्ये अर्जुनाला म्हणत आहेत, येषां तु अंतगतं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वंद्व मोह निर्मुक्तः भजन्ते मां दृढव्रताः. भाषांतर, ज्यांनी या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्मे केली आहेत आणि ज्यांची पापकर्मे पूर्णपणे नष्ट झाली आहेत ते द्वंद्वरूपी मोहातून मुक्त होतात आणि दृढ निष्ठेने माझ्या सेवेमध्ये युक्त होतात. तर शब्दशः अर्थ बघूया. येषाम, येषाम म्हणजे काय? ज्यांचे. तू म्हणजे परंतु. तर परंतु इथे का म्हटलंय? कारण हा जो 28वा श्लोक आहे तो आधीच्या 27व्या श्लोकाशी संबंधित आहे, कनेक्शन आहे. तर त्यामुळे आपण 27वा श्लोक आता वाचूया, म्हणजे आपल्याला 28 शी त्याची काय संबंध आहे, लिंक काय आहे ती कळेल. तर भगवान श्रीकृष्ण या 27व्या श्लोकामध्ये म्हटले होते, इच्छा द्वेष समुत्थेन द्वंद्व मोहेन भारत सर्व भूतानि सम्मोहम सर्गे यान्ति परम तप. हे परम तप भारता अर्जुना, इच्छा आणि द्वेष यांपासून उद्भवणाऱ्या द्वंद्वाने मोहित झाल्यामुळे सर्व जीव मोहामध्ये जन्म घेतात. तर असे हे जे जीव आहेत या भौतिक जगतात येत आहेत, तर इच्छा आणि द्वेष यापासून उद्भवतं तो काय आहे? द्वंद्व आहे. असे द्वंद्व आपल्याला जीवनात सतत सामोरे येत असतात, सुख दुःख, शुभ अशुभ, लाभ हानी वगैरे असे. आणि ह्या द्वंद्वामुळे हा जीव आहे तो मोहित होत जातो आणि या भौतिक जगतात तो पुन्हा पुन्हा जन्म घेत राहतो. पण आता 28व्या श्लोकात भगवंत म्हणतायत, येषाम तू, पण ज्यांनी, तू परंतु, अंतगतम पापम. तर शब्दशः अर्थ बघत वाचते आहे आणि सांगते आहे, पूर्णपणे नष्ट झाले आहे त्यांचं. काय नष्ट झालंय? पापम. तर त्यांचं पाप पूर्णपणे नष्ट झालं आहे. जनानाम पुण्यकर्मणाम, तर ज्यांनी पुण्यकर्म केलेली आहेत. <clears throat> दुसऱ्या ओळीत म्हटलंय ते द्वंद्व मोह निर्मुक्त. ते म्हणजे ते जे लोक आहेत ते ज्यांचा उल्लेख पहिल्या ओळीत केला आहे ते लोक द्वंद्व मोह निर्मुक्ता म्हणजे द्वंद्वामुळे जो मोह उत्पन्न होतो ना त्यापासून ते मुक्त आहेत. ते काय करतात? भजनते, ते भक्तीमध्ये परायण होतात. कोणाची भक्ती करतात ते? भगवंत म्हणतात माम, माझी भक्ती करता आहेत. आणि कशा रीतीने? दृढ व्रतः, दृढतेने निष्ठेने भगवंतांच्या भक्तीमध्ये ते युक्त आहेत, मग्न आहेत. तर वैष्णवाचार्य म्हणतात जेव्हा एखाद्या भक्ताची कृपा एखाद्या व्यक्तीला प्राप्त होते तेव्हा त्या व्यक्तीला भगवान श्रीकृष्णांची मी भक्ती करायला हवी हे समजतं. म्हणजेच भगवंतांचे भक्त आहेत ते सगळ्यांना उपदेश देतात की भगवंतांची भक्ती करणं हे काय आपलं कर्तव्य आहे. संबंध ज्ञान भक्ताला शिकवलं जातं, सॉरी भक्त संबंध ज्ञान शिकवतो समोरच्या व्यक्तीला. तर संबंध ज्ञान म्हणजे काय? मी कोण आहे, भगवंत कोण आहेत, भगवंत आणि माझा संबंध काय आहे, हे सगळं ज्ञान आहे. त्याला म्हटलं जातं दिव्य ज्ञान. आणि ज्या व्यक्तीला भक्ताच्या कृपेमुळे हे सगळं दिव्य ज्ञान समजतं तो व्यक्ती आहे तो भगवंतांची भक्ती करायला लागतो. आणि अशी जर भक्ती दृढपणे केली तर त्या व्यक्तीला भगवंतांचा साक्षात्कार होतो आणि असा व्यक्ती भगवंतांना जाणायला लागतो. तर भगवंतांनी 27व्या श्लोकात सांगितलं होतं की असे असे हे जे जीव आहेत ते इच्छा द्वेष यांपासून उद्भवणाऱ्या द्वंद्वाने मोहित झाल्यामुळे मोहामध्ये जन्म घेतात. तर असे मोहित झालेले लोक, पण दुसऱ्या प्रकारचे लोक आहेत त्यांची चर्चा या 28व्या श्लोकात केली आहे, ज्यांचं पाप नष्ट झालंय आणि ज्यांनी पुण्यकर्म केली आहेत. पुण्यकर्म म्हणजे काय? शुद्धीकरणाची कार्य केलेली आहेत. असे लोक आहेत ते द्वंद्व मोहातून मुक्त होतात. तर द्वंद्वातून होणारा मोह कुठचा असतो? द्वंद्व. तर तो आधी हा जो व्यक्ती आहे तो विचार करतो की मी हे शरीर आहे. तर मग असं शरीराशी संबंधित जे द्वंद्व आहेत ते काय आहेत? मान अपमान, सुख दुःख वगैरे. पण जेव्हा व्यक्ती पुण्यकर्म करून त्याचं शुद्धीकरण झालेलं आहे मग तो द्वंद्वाच्या मोहातून मुक्त होतो आणि मग तो जाणतो की मी हे शरीर नाहीये, मी तर आत्मा आहे. आणि मग हे जे मान अपमान वगैरे आहेत ते काही जे द्वंद्व आहेत जीवनभर समोर येणारे, सामोरं जायला लागतं, त्या द्वंद्वाने हा भक्त आहे तो ज्यांनी पुण्यकर्म केला आहे तो मोहित होत नाही. म्हणून म्हटलंय की द्वंद्व मोह निर्मुक्त. भगवान श्रीकृष्णांची भक्ती जेव्हा हा व्यक्ती करतो तेव्हा तो जाणतो की या भौतिक जगतात कोणतंच शाश्वत सुख नाहीये आणि भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करण्यातच खरं शाश्वत सुख आहे. तर श्रील प्रभुपाद प्रवचनात म्हणतात की purity is the force. Purity म्हणजे पवित्रता, is the force म्हणजे ही एक शक्ती आहे, शुद्धता ही शक्ती आहे. तर <clears throat> प्रचार करण्यासाठी पवित्रता, शुद्धता आवश्यक आहे असं प्रभुपाद म्हणतात. तर एक वैष्णव आचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेमध्ये दृढपणे युक्त राहणं, भक्ती अखंड करत राहणं, याची ही जी म्हणजे अशी भगवंतांची भक्ती अखंडपणे करत राहण्याची जी शक्ती आहे ती सुद्धा आपल्याला शुद्धतेमुळेच मिळते. तर ह्याला म्हटलं जातं purity is the force to continue in Krishna consciousness. तर भक्तीमध्ये टिकण्यासाठी शुद्ध जीवन आवश्यक आहे. तर भक्तीत जर कुणी भक्तीमध्ये असं म्हटलं जातं की भक्तीमध्ये कुणीही येईल, मात्र तो टिकण्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे, हे जे सगळे जे नियम आहेत त्यांचं अतिशय व्यवस्थितरित्या पालन केलं पाहिजे. तर त्यांनी भक्तीत स्थिर राहण्यासाठी पुण्य शुद्ध असं जीवन जगणं आवश्यक आहे. तर श्रील प्रभुपादांनी वैदिक शास्त्रानुसार म्हणजे वैदिक शास्त्राच्या आधारे भक्ती करण्यासाठी 4 नियम, रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स आपल्याला दिले आहेत. मांसाहार करायचा नाही, नशापान करायचा नाही, जुगार खेळायचा नाही आणि व्यभिचार करायचा नाही. तर हे सगळे नियम आहेत. तर जेव्हा व्यक्ती असे नियम पाळतो तेव्हा काय हळूहळू हळूहळू त्याचं शुद्धीकरण होतं, म्हणजे तो अयोग्य गोष्टींपासून आपोआपच स्वतःला वाचवतो. आणि भक्ती करताना जर कोणतेही अपराध केले नाहीत आणि भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये व्यक्ती जर श्रवणम कीर्तनम करत राहिला, सेवा करत राहिला तर तो भक्तीमध्ये दृढ होत जातो. तर शेवटचा शब्द आहे बघा, दृढ व्रता म्हणजे काय, दृढ निष्ठेने. तर असा जो व्यक्ती आहे त्याचं परिस्थिती काय आहे? त्यांनी पुण्यकर्म केली आहेत, पापकर्म नष्ट झाली आहेत, द्वंद्वरूपी मोहातून तो मुक्त झाला आहे, तर तो दृढ व्रता आहे. म्हणजेच तो काय करतो आहे? दृढ निष्ठेने भगवंतांची भक्तिमय सेवा करतो आहे. मग असा व्यक्ती आहे तो मान अपमान, सुख दुःख यांनी विचलित होत नाही. तर तो जाणतो की आपण जिथपर्यंत या भौतिक जगतात आहोत आपल्याला आपल्या पूर्वकर्मानुसार ही सुख दुःख द्वंद्व येतच राहणार आहेत. या जीवनात आपल्याला कुणी मान देईल किंवा कुणी अपमान करेल, कुणी आपलं शुभ होईल अशी इच्छा करेल तर कुणी आपलं अशुभ होवो अशी इच्छा करेल. तर अशी ही द्वंद्व असणारच आहेत. मात्र हा भक्त जाणतो की मी आता भगवान श्रीकृष्णांची भक्ती करतो आहे आणि मी हे शरीर नाहीये, मी आत्मा आहे. आणि तो दृढ आहे भक्तीमध्ये, सेवेमध्ये, तर मग तो या द्वंद्वांनी मोहित होत जात नाही, म्हणजेच मोहित होत नाही तो. तर जर असा हा जो भक्ती करणारा व्यक्ती आहे तो या द्वंद्वांचा विचार करत राहिला तर काय होईल? हे जे मौल्यवान वेळ आहे आपल्याला मिळालेला तो फुकट जाईल. तर एकदा एक वरिष्ठ भक्त होते, त्यांच्याकडे एक नवीन जो आता आताच भक्ती सुरू केलाय त्यांनी येऊन सांगितलं की हो बघा ना, तो दुसरा भक्त आहे ना, त्याने माझा अपमान केला. तर वरिष्ठ भक्त याला समजवताना म्हटले की तू शरीर नाहीयेस आणि तू आत्मा आहेस, बरोबर ना? तर म्हणे हो. मग आत्मा हा बाहेरून दिसतो का? नाही दिसत. तर मग त्या दुसऱ्या व्यक्तीने तुझा अपमान केला तू म्हणतोस, तर त्याने तुझ्या या शरीराचा अपमान केला की आत्म्याचा अपमान केला? असं विचारल्यावर तो माणूस शांत झाला. तर मला मान मिळायला हवा आणि मला मान मिळाला नाही तर कसं चालेल, मी मग मला आवडणार नाही, मग मला राग येईल. तर या विचारात लोक काय करतात, आपला मौल्यवान वेळ आहे तो आयुष्यभर फुकट घालवतात. आपण अनेक लोकांच्या अशा चर्चा ऐकतो, बघा एवढं इथपर्यंत आली पण मला भेटून नाही गेली, आली पण मला नमस्कार केला नाही, माझ्याशी बोललीच नाही, असं कसं केलं, आणि त्याच्यावरच ते चर्चा करत आपला वेळ फुकट घालवत असतात. तर असे लोक असतात ते काय मान अपमानाच्या द्वंद्वात अडकलेले असतात. मात्र भगवंत 28व्या श्लोकात ज्यांचा उल्लेख करत आहेत ते मात्र या द्वंद्वरूपी मोहातून मुक्त झालेले असतात.
तर या श्लोकाचे शब्द आपण जाणून घेतले आहेत. आज विराम द्यायची वेळ झाली आहे, इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.